Pandhrpurमध्ये या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ दिला जातोय. दानेश्वर महाराज म्हणून आहेत. या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांची ज्या ठिकाणी हे महाप्रसाद ब-, बनला जातोय, या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणामध्ये हा महाप्रसाद बनला जातोय आपल्याला समजलंच असेल. एकीकडे पाहिलं गेलं तर या ठिकाणी दूरवर पातेलेचे पातेले भरून या ठिकाणी खिचडी बनवली जाते, अ, त्याचबरोबर शिरा बनवला जातोय, अ, खीर बनवली जाते, वेगवेगळे आयटम जे आहेत ते बनवले जात आहेत. आ, मात्र हे किती वर्षापासून या ठिकाणी अन्नदान सुरू आहे दानेश्वर महाराजांचं, त्यांचेच एक सेवेकरी म्हणून आहेत. दादा इकडे या, किती वर्षापासून हे अन्नदान सुरू आहे?
अ, अन्नदान जवळपास सेहेचाळीस वर्षापासून आहे. आता हे सत्तेचाळीसावं वर्ष आहे. त्यामध्ये आमचे बसव गोपालचे नीलमाणिक मठाचे अ, सर्व बघणारे आणि सर्व खर्च स्वतः एकटे करणारे अ, चक्रवर्ती अन्नदानेश्वर आप्पाजी म्हणून आहेत. जवळपास दोनशे ब्याऐंशी ठिकाणी त्यांचं अन्नदान चालतं. त्यामधलं हे Pandhrpur आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं अन्नदान, अ, पंधरा ते अठरा लाख लोक जेवतील एवढं त्यांनी सात ते आठ दिवसात शिधा घेऊन येतात. आमचं अन्नदान चालू झालं ते तीस तारखेपासून आता सात तारखेपर्यंत अन्नदान आहे. यामध्ये विविध प्रकार आणि बाराशे सेवेकरी, पूर्ण लाकडासकट चार किराणा ट्रक, तांदळाच्या तीन ट्रक आहेत आमच्या, एवढा बाजार घेऊन येतात आणि पाच पकवान जेवण या ठिकाणी दिलं जातं. चोवीस तास अन्नदान. सकाळी नाश्त्यासाठी बिस्किट, चहा, टोस्ट आणि, अ, साडेसहा नंतर जे नाश्ता चालू होतो ते मसाले अन्न, बुंदी, असं वेगवेगळ्या प्रकारचं शिरा, कंटिन्यू चिवडा आणि पुन्हा बारी जी आहे या ठिकाणी लाईन चालू होते. ह्या लाईनला, अ, त्या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत कुणीही माणूस उपाशी जाऊ नये असा विचार, अ, चक्रवर्ती दानेश्वर आप्पाजी करून सेहेचाळीस वर्षापासून अखंड सेवा देतात. आम्ही तर बोलतोय विठोबा, अ, मंदिरामध्ये नसून या ठिकाणी बसून भक्तांचे, अ, अन्नदान भूक जी भागवतोय, एवढी मोठी सेवा मी आमच्या बारा वर्षापासून पाहतोय. निष्काम वृत्तीने एकही रुपया कुणी घेत नाही आणि आप्पाजी शेतामध्ये पिकून भक्तांबरोबर येऊन हे सतत सगळीकडे वाटप. तुळजापूरमध्ये अन्नदान आहे, हुलजयंतीला अन्नदान आहे, येडूरला आणि कर्नाटक आंध्र प्रदेशमध्ये श्रीशैल्यममध्ये बारा बारा चार चार आठ आठ दिवस असे वेगवेगळ्या ठिकाणी दोनशे ब्याऐंशी ठिकाणी अन्नदान या, या आप्पाजीचं चालतं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर सेवेकरी म्हणून आहेत आणि त्यांच्या या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? पूर्ण ही गरम जिलेबी जे आहे ते या ठिकाणी बनायला चालू आहे, तिकडं पुरणपोळी चालू आहे. आज नेमकं महाप्रसादामध्ये काय काय दिलं जाणार?
आज जिलेबी, पोळी आणि तूप, अ, मसाले अन्न, सांबर, अ, एखाद्या वेळेस पुरीसुद्धा केली जाईल आणि भजे, असं जसं त्यांना पुढं वाटप चालू आहे, आप्पाजी जसं जसं सांगतील तसं भक्तांना आम्ही गरम गरम वाटप करतो. स्वच्छताची काळजी घेतली जाते.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अन्नदान सुरू आहे आणि, अ, लाखो, अ, वारकऱ्यांना हा महाप्रसाद जो आहे तो दिला जातोय. अ, जे या ठिकाणी अ, महाप्रसाद दिला जात आहे ते देखील आप्पाजी माझ्यासोबत आहेत. आप्पाजी, अ, किती वारकऱ्यांना आतापर्यंत महाप्रसादाचं नियोजन केलं गेलंय?
ಸ್ವಲ್ಪ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಿ.
ಈ ಈ ಭೂಲೋಕದಲ್ಲಿ ಪಂಢರಪುರದ ವೈಕುಂಠ, ಈ ವೈಕುಂಠದಲ್ಲಿ ನಾವು ದಾಸೋಹ ಹನ್ನೆರಡು ವರ್ಷ ಆತು ಮಾಡ್ಕೊ ಮಾಡುತ್ತಾ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಇದು ಈ ಪ್ರಸಾದ ಯಾವ ಸೇವನೆ ಮಾಡ್ತಾರ ಅವ್ರಿಗೆ ಜ್ಞಾನ ಬರುವಂಥ ಪ್ರಸಾದ. ಈ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಸೇವನೆ ಮಾಡೋದು ಮಾನಸಿಕ ಮಾಡಿ ಮಾಡ್ಕೋಬಾರ್ದು. ಭಾಳ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಈ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಸೇವನೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಎಷ್ಟು ವಿನಂತಿ. ಹೇಳಕ್ಕೆ.
काय का, का काय म्हणले ते?
अ, आप्पाजी म्हणतात हे अ, Pandhrpur भूलोकामध्ये वैकुंठ आहे आणि या ठिकाणी आम्हाला अन्नप्रसाद करून खूप आनंद होतो. आमची सेवेकरी घेऊन आम्ही सेहेचाळीस वर्षापासून या ठिकाणी अन्नदान करतो. हे सगळं विठ्ठलाच्या चरणी अर्पण आहे, त्याचीच कृपा म्हणून आम्ही सगळं करतोय. आणि हे आम्ही सगळं आणत नाही तर विठोबा आम्हाला सगळं देतोय, असं आप्पांची प्रतिक्रिया आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अन्नदान अ, या ठिकाणी चालू आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर माझ्या काही अंतरावरच पूर्ण हे महाप्रसाद जो आहे तो पूर्ण भाविकांना दिला जातोय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र Pandhrpurमधले हे सर्वात मोठं अन्नदान ज्या ठिकाणी होतंय त्या ठिकाणचे हे नवीन अपडेट्स आपल्याला म्हणावे लागतील. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुनबिडिया, Pandhrpur.